सहकार म्हटलं की निस्वार्थी भावनेने एकमेकांची मदत करणं आणि आणि सर्वार्थाने प्रगती करणं हा साधा समज सर्वसामान्य जनतेमध्ये असतो. पण सहकार म्हणजे स्वाहाकार असे समजणाऱ्या लाचखोर जिल्हा उपनिबंधकाने आणि कार्यालय अधीक्षक महिलेने पक्षकारांकडून लाच मागितली आणि लाच स्वीकारली आणि सहकार या शब्दाला आणि त्याच्या अर्थाला सुद्धा हरताळ फासला. ही लाच स्वीकारताना हे दोन्ही अधिकारी अँटी करप्शन ब्युरोच्या जाळ्यात नकळत अडकले. या लाचखोर जोडीला जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आल्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. त्यामुळे साहजिकच यांच्या जामिनावर मुक्तता होण्याच्या आशा थोड्याशा बळावल्या होत्या. पण सरकारी वकिलांच्या युक्तिवादामुळे ह्या लाचखोर जोडीचा जेल मुक्काम अठ्ठेचाळीस तासांहून अधिक वाढला असून त्या दोघांवरही आता निलंबनाची कारवाई पक्की झालेली आहे. लाचखोरीच्या गुन्ह्यात अडकलेल्या जिल्हा उपनिबंधक आणि कार्यालय अधीक्षक महिला अधिकारीचा न्यायालयीन कोठडी मिळून सुद्धा जेल मुक्काम नक्की का वाढला? न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर लगेच त्यांची जामिनावर मुक्तता का नाही झाली? पाहूयात INSIDE STORY. नमस्कार, मी राजन चव्हाण. आपण पाहतात आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनल. सहकारी संस्थांचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे उपनिबंधक माणिक भानुदास सांगळे आणि कार्यालय अधीक्षक उर्मिला महादेव यादव यांचे निलंबन पक्के. न्यायालयीन कोठडीमध्ये अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त मुक्काम. सहकारी संस्थांचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हा उपनिबंधक वर्ग एक माणिक भानुदास सांगळे आणि त्यांच्याच कार्यालयातील कार्यालय अधीक्षक वर्ग तीन उर्मिला महादेव यादव यांना तेहतीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना अँटी करप्शन ब्युरो सिंधुदुर्गचे डीवायएसपी अरुण पवार यांनी सापळा रचत रंगेहात पकडून त्यांना अटक करण्यात आली. याबाबत सिंधुदुर्गनगरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक दहा दोन हजार पंचवीसनुसार भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी संशोधन दोन हजार अठराचे कलम सात, सात अ आणि बारानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी करण्यात आली. पकडलेल्या आरोपीला अटक केल्यापासून चोवीस तासांच्या आत न्यायालयासमोर हजर करावं लागतं. त्यानुसार पाच फेब्रुवारी रोजी लाचखोर आरोपी माणिक सांगळे आणि उर्मिला यादव यांना जिल्हा न्यायालयात अँटी करप्शन ब्युरोकडून हजर करण्यात आलं. अँटी करप्शन ब्युरोकडून टाकलेल्या धाडीमध्ये लाच स्वीकारताना रेड हँड पकडलेल्या माणिक सांगळे आणि उर्मिला यादव या जोडीला काही दिवस तरी पोलीस कोठडी सुनावण्यात येईल असा सर्वांचा अंदाज होता. सरकारी वकिलांनी त्या दृष्टीने आपलं म्हणणंही मांडलं, पण आरोपीच्या वकिलांनी कायद्याच्या पळवाटा शोधून पोलीस कोठडीला हरकत घेतली आणि दोन्ही आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर आरोपी माणिक सांगळे आणि उर्मिला यादव यांना सावंतवाडी येथील कारागृह वर्ग दोन मध्ये हलविण्यात आलं. न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर आरोपींच्या वकिलांकडून जिल्हा न्यायालयामध्ये तात्काळ जामिनावर मुक्तता होण्यासाठी अर्जही सादर करण्यात आला. पण सहा फेब्रुवारी रोजी सरकारी वकील रुपेश देसाई यांनी आरोपी माणिक सांगळे आणि आरोपी उर्मिला यादव यांच्या आवाजाचा नमुना घेण्यासाठी त्यांचा न्यायालयीन कोठडीतून पोलिसांना ताबा मिळावा यासाठी जिल्हा न्यायालयामध्ये युक्तिवाद केला. सावंतवाडी कारागृह वर्ग दोन मध्ये आवाजाचा नमुना घेण्याची आवश्यक असलेली साधनसामुग्री उपलब्ध नाही आहे. त्यामुळे सरकारी वकील रुपेश देसाई यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा न्यायालयाने आरोपी माणिक सांगळे आणि आरोपी उर्मिला यादव यांचे आवाजाचे नमुने घेण्यासाठी अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस निरीक्षक मुदस्सर पटेल यांच्या ताब्यात त्यांना देण्यात यावे असा आदेश सावंतवाडी कारागृह वर्ग दोनचे तुरुंगाधिकारी यांना सहा फेब्रुवारी रोजी काढला. या आदेशानुसार सावंतवाडी जेलमध्ये न्यायालयीन कोठडीत असलेले आरोपी माणिक सांगळे आणि उर्मिला यादव यांना अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस निरीक्षक मुदस्सर पटेल यांनी सावंतवाडी जेलमधून ताब्यात घेऊन त्यांच्या आवाजाचे नमुने घेतले आणि त्यांना पुन्हा सावंतवाडी येथील जेलमध्ये रवाना केलं आहे. या सर्व घडामोडींच्या दरम्यान आरोपींच्या वतीने दाखल करण्यात आलेल्या जामिनावर मुक्तता होण्यासाठीच्या अर्जावर अद्यापही सुनावणी झालेली नाही. शनिवार आठ फेब्रुवारी आणि रविवार नऊ फेब्रुवारी रोजी सुट्टी असल्यामुळे या जामिनावर मुक्तता होण्यासाठीच्या अर्जावर सोमवारी दहा फेब्रुवारी रोजी सुनावणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे चार फेब्रुवारी रोजी अटक झाल्यानंतर जामिनावर मुक्तता होईपर्यंत पाच फेब्रुवारीपासून न्यायालयीन कोठडीत असलेल्या जिल्हा उपनिबंधक वर्ग एकचे अधिकारी माणिक सांगळे आणि कार्यालय अधीक्षक वर्ग तीनच्या महिला अधिकारी उर्मिला यादव यांचा न्यायालयीन कोठडीतील मुक्काम हा शहाण्णव तासांपेक्षा अधिक होणार आहे. शासकीय कर्मचारी अथवा अधिकारी जर कुठल्याही फौजदारी गुन्ह्यात अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त काळ पोलीस कोठडी अथवा न्यायालयीन कोठडीत असेल तर शासकीय नियमानुसार त्याचं शासकीय सेवेतून निलंबन होतं. त्यामुळे याच शासकीय नियमानुसार लाच स्वीकारण्याच्या गुन्ह्यात पकडण्यात आलेले आरोपी नंबर एक कार्यालय अधीक्षक वर्ग तीनच्या अधिकारी उर्मिला महादेव यादव आणि आरोपी नंबर दोन जिल्हा उपनिबंधक वर्ग एकचे अधिकारी माणिक भानुदास सांगळे यांचं शासकीय सेवेतून निलंबन हे पक्क आहे.